इथं उपस्थित अंगणवाडी सेविका, मदतनीस तुमच्या संघटनेच्या अध्यक्षा, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी आणि सर्व ताई, त्याचबरोबर आमचे पत्रकार मित्र, पोलीस मित्र, बरेच दिवस आपला संप चालू आहे विविध मागण्यांसाठी आणि ह्या मागण्या आपल्या सर्व आहेत त्या शासनाकडच्या आहेत. आता आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुमचं निवेदन स्वीकारत आहोत आणि तुमच्या ज्या व्यथा, ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवत आहोत आणि तुमच्या मागण्या लवकरच मान्य हो आणि तुम्हाला सेवेचं जे काही फलित आहे किंवा जे काही मोबदला आहे ते तुम्हाला योग्य रीतीने मिळो, तुमच्या कष्टाला योग्य न्याय मिळो अशी एवढी अपेक्षा व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद सर.